अडीचशे ते पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले गोशाळा विभागामध्ये ब्याऐंशी कर्मचारी दाखवलेले आहेत आणि त्यातले सव्वीस कर्मचारी तर रात्री एक वाजेपासून काम करतात असं दाखवलेलं आहे डॉयन ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा हा देवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य असून असं श्री सदस्य श्री विठ्ठलराव लंगे यांनी हा जो काही लक्षवेधीच्या माध्यमातनं विषय उपस्थित केला प्रचंड गंभीर अशा प्रकारचा विषय खरं म्हणजे आपल्याला लक्षात असेल की श्री विठ्ठलराव रंगेंनी हाच विषय या ठिकाणी चोवीस नऊ या आपल्या एका याच्यात उपस्थित केला होता यापूर्वी देखील आणि एक या संदर्भात आपण चौकशी समिती बावनकुळे साहेबांनी देखील तो प्रश्न त्यावेळेस उपस्थित केला होता आणि मी स्वतः विधी व न्यायमंत्री म्हणून याच्यावर एक चौकशी समिती आपण लावली होती त्याचा अहवाल आलेला आहे आणि हा अहवाल पाहिल्यानंतर ईश्वराच्या ठिकाणी देखील लोक किती प्रचंड भ्रष्टाचार करू शकतात याचा अतिशय भयानक अशा प्रकारचा नमुना या ठिकाणी या अहवालाच्या माध्यमातून आलेला आहे ज्या देवस्थानमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमात इतके वर्ष चालत होत त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले आणि सगळे बोगस देवस्थानच्या रुग्णालयामध्ये तीनशे सत्तावीस कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आणि तपासणी केली तर रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता पंधरा खाटा ऐंशी वैद्यकीय आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी असं या ठिकाणी दाखवलं या ठिकाणी केवळ चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी हजार होते या ठिकाणी रुग्णालयामध्ये कोणती मोठी बाग आढळून ना आली नाही पण नसलेल्या बागेकरता करता ऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आणि एकूण असे तीनशे सत्तावीस ज्यांना काही कामच नाही ज्यांचं काही अस्तित्व नाही असे तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले आता भक्तनिवास जो आहे त्यामध्ये एकशे नऊ खोल्या आहेत आणि या एकशे नऊ खोल्याकरता दोनशे कर्मचारी कार्यरत आहेत असं दाखवण्यात आलं आणि प्रत्यक्षात तिथे कोणीही आढळून आलं नाही काही दोन चार दहा कर्मचारी आढळले असतील त्यासोबत देणगी स्वीकारण्याकरता आठ आणि तेल विक्री करता चार असे बारा काउंटर आहेत या बारा काउंटरवर दोन कर्मचारी केवळ काम करताना आढळतात म्हणजे जर तीन शिफ्ट त्यांनी केल्या चार शिफ्टही केल्या तर दोनशे आठ होतील या ठिकाणी तीनशे बावन्न कर्मचारी दाखवण्यात आले पार्किंग मध्ये तर या ठिकाणी एकूण यांच्याकडे तेरा गाड्या आहेत स्वतःच्या त्या स्वतःच्या तेरा गाड्यांकरता एकशे त्रेसष्ट कर्मचारी त्यांनी दाखवले आहेत आणि प्रत्यक्षात तेराच कर्मचारी त्या ठिकाणी आढळून आले वृक्ष संवर्धन विभाग त्र्याशी कर्मचारी दाखवले कार्यरत कोणी नाही शेती विभागामध्ये एकूण पस्तीस एकर ज्यांच्याकडे जमीन आहे पासष्ट कर्मचारी त्या ठिकाणी त्याने दाखवले आहेत पाणी पुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी त्या ठिकाणी दाखवलेले आहेत गोशाळा विभागामध्ये ब्याऐंशी कर्मचारी दाखवलेले आहेत आणि त्यातले सव्वीस कर्मचारी तर रात्री एक वाजेपासून काम करतात असं दाखवलेलं आहे हा हा यांचंच एक मंदिर बांधावं लागेल वेगळं म्हणून शनिदेवांनी प्रताप दाखवला त्यांना त्यांचा त्यानंतर पार्किंग परिसर म्हणजे पार्किंगचे कर्मचारी वेगळे झाले आता पार्किंग परिसर स्वच्छ करण्याकरता एकशे अठरा कर्मचारी दाखवले सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी दाखवले प्रसादालयामध्येही सत्त्याण्णव कर्मचारी दाखवले कुठेही ते दिसून आलेले नाहीत वाहन विभागाचं मी मगाशी सांगितलं आज तो वेगळा वाहन विभाग आता हा जो यांचे तेरा वाहन आहेत यांच्या तेरा वाहनांकरता एकशे शहात्तर कर्मचारी दाखवले आहेत तेरा वाहनांची पाहणी करण्याकरता त्यानंतर विद्युत विभागात एकच युनिट आहे त्या युनिट करता दोनशे कर्मचारी दाखवलेले आहेत आणि असे एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आहे परंतु यातला कोणाचाही मस्टर हजेरी नाही हजेरीपट नाही कोणाची सही नाही कोणाला हजेरी नाही भरपूर खर्च आहे सांगतो तुम्ही जवळपास या ठिकाणी आपण जर बघितलं तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे मंदीर जे काही मंदिर आहे मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून आणि ते कुठेही अस्तित्वात आहेत खर तर एकूण जुने कर्मचारी किती आहेत ज्याच्यावर इतके वर्ष मंदिर चाललं दोनशे अठ्ठावन दोनशे अठ्ठावन कर्मचाऱ्यावर मंदिर मी अनेक वर्ष तिथे जातोय काही कधी अडचण नव्हती दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांच्या ऐवजी हे दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले आणि म्हणून आता ते चेअरमन वगैरे सांगतो त्याच्यामध्ये जाहीर सत्कार करू पण या संदर्भात आता हा अहवाल राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आलेला आहे या संदर्भात त्या कमिटीच्या संदर्भातली अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनर या ठिकाणी घेत आहेत त्यामुळे त्यांच्या नियमानुसार ते योग्य कारवाई त्याच्यावर करतील पण लॉ अँड ज्युडिशियरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा कारण या संदर्भात मला हेही नमूद करायचं आहे की यापूर्वी म्हणजे जेव्हा हे आपण आश्वासन देऊन विशेष ऑडिट त्यांचं लावलं त्यापूर्वी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून क्लीन चिट दिली होती आणि त्याच्यावर मी ही चौकशी मी लावली तेव्हा हे सगळ्या गोष्टी निघाल्या त्यामुळे या संदर्भात फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल तसंच सन्मान्य सदस्यांनी जो दुसरा घोटाळा सांगितलेला आहे की एक ओरिजिनल ऍप आणि दोन तीन नकली ऍप तयार करायचे आणि मग पूजेचे पैसे वगैरे त्या नकली ऍपवर स्वीकारायचे हेही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे हा गुन्हा दाखल केलेला आहे हा गुन्हा महाराष्ट्र सायबर एडीजी यांच्या देखरेखीखाली या गुन्ह्याचे संदर्भातली सगळी चौकशी होईल आणि या संदर्भात कारवाई होईल आणि या सोबत खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेने विधिमंडळाने कायदा पारित करून या ठिकाणी आता जसं शिर्डीचं मंदिर किंवा पंढरपूरचं मंदिर आहे तशीच या ठिकाणी समिती असावी असा निर्णय पूर्वीच केलेला आहे हाही निर्णय लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करणार आहोत पण आधी जरा या लोकांना हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचारांना जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे आणि म्हणून ती कारवाई आधी केली जाईल परांदे त्यांनी जे विचारलेलं आहे ज्यांनी मागच्या काळामध्ये चुकीचा अहवाल दिला त्यांची केवळ बदली झालेली आहे त्यांची खातेनिहाय चौकशी पण केली जाईल आणि दोन हजार अठरा मध्ये शिंगणापूरचा स्वतंत्र कायदा या विधानमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबच असताना हा मंजूर केलेला आहे त्याची अंमलबजावणी किती दिवसामध्ये या ठिकाणी सुरू करणार यापैकी जेही कर्मचारी किंवा विश्वस्त लोकसेवकाच्या संज्ञेमध्ये येत असतील त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल आणि हा जो काही कायदा आपण केला मी आता नुकतंच सांगितलं की लवकर या कायद्याची अंमलबजावणी आपण सुरू करू मात्र कायद्याची अंमलबजावणी केली म्हणून याने हे सुटून राहिले असं न करता पहिले यांना आवश्यक ती शिक्षा दिली पाहिजे मग कायद्याची अंमलबजावणी केली जाईल सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रिटपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा कारण येणारा का कल जाणिवगा आहे जाणिवगाका का राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा